नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे 16 ऑगस्ट 2025 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. सध्या ज्योती ठरलं तर मग या मालिकेत काम करत होत्या. त्यांच्या पूर्णा आजी या पात्रावर प्रेक्षक अगदी खऱ्याखुऱ्या आजीप्रमाणे प्रेम करायचे. ज्योती यांच्या निधनानंतर मराठी सिनेमा विश्व, नाट्य आणि मालिका विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्योती चांदेकर यांच्या पार्थिवावर 17 ऑगस्ट 2025 रोजी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत. ज्योती यांची मुलगी आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने पोस्ट शेअर करत याविषयी माहिती दिली. अभिनेत्रीने आई असे म्हणत तिचे दुःख व्यक्त केले. तिने पूर्णा आजींचा एक फोटो शेअर करत असे लिहिले की, नमस्कार, कळवण्यास अत्यंत दुःख होत आहे की मनमुराद जगणारी आणि दिलखुलास हसणारी आमची आई तसेच सर्वांची लाडकी ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती ज्योती चांदेकर तसेच सर्वांची लाडकी ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती ज्योती चांदेकर पंडित यांचे वयाच्या 69व्या वर्षी 16 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. तेजस्विनीने पुढे लिहिले, त्यांचे अंत्यसंस्कार उद्या 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नवी पेठ, वैकुंठ स्मशानभूमी, पुणे येथे होणार आहेत. शोकाकुल तेजस्विनी पंडित, पौर्णिमा पंडित व संपूर्ण चांदेकर पंडित कुटुंब. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर अवघ्या मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे.